हॅलो, नमस्कार. मी आली माझ्या मामांच्या घरी आणि आता मी चालली आंबट चिंचा घ्यायला. तर चला बघते मी चिंचेच्या झाडाखाली चिंचा असतील तर चिंचा घेऊनच निघेन, कारण मला आंबट चिंचा प्रचंड आवडतं आणि सीझनेबल फळं जे काही असतील ते तर मला आवडतातच, there is no doubt. म्हणजे बोरं, चिंचा, मी खरं तर बोरांवरती हे एक ब्लॉग करणारच आहे स्पेशल, कारण माझा विचार चालला आहे बोरांचंही लोणचं करावं. खूप दिवसांनंतर ब्लॉगवरती आली आहे, तर त्यासाठी I am sorry. Rose rose blog करणं शक्य नाही होत, इतर कामही असतात. चला आपण चिंच बघूयात, चिंच आहे की नाही. दोन झाडं होते ॲक्च्युली, मी एका झाडाच्या चिंचा घेतल्या पण त्या आंबट आहेत खूप असं कळल्यानंतर मी त्या टाकून दिल्या. आणि हे जे झाड आहे आंबट चिंचेचं, पण ह्या चिंचा गोड लागतात असं मामांनी सांगितलं, तर मग चिंचा घेऊयात. अजून खूप काही घ्यायचं आहे, शेवगा, पपई, पपई काढून ठेवली आहे मामांनी, खूप मोठी पपई आहे. तर चला आले मी जवळजवळ चिंचेच्या झाडाजवळ आलीच आहे. हे आहे इथं हे चिंचेचं झाड आणि एक चिंचेचं झाड ना तिकडे लांब आहे, दिसतंय का? ते आहे चिंचेचं झाड, त्याच्या चिंचा खूप आंबट आहेत असं मामांनी सांगितलं. मग मी इकडे आले, चिंचेला खूप मोठमोठाले आकडे दिसत आहेत. बघू आपण खाली पण चिंच जर सापडल्या तर मग मज्जाच मज्जा, वरून पाडण्याची गरज नाही, नाही का? पण खाली मला चिंचा दिसत नाहीयेत, खाली नाहीच आहेत. दिसतायत दिसतायत, एक मिनिट हा, इथे मला एक चिंच दिसली आहे, ते फोडून बघूयात कशी आहे. चिंच तर चांगली निघाली आहे, मस्तपैकी तिची ना थोडी टेस्ट घेते आणि जर आवडली तर मग वरती भरपूर दिसतायत तर पाडूयात. चिंच खाऊन बघते मी. आंबट गोड अशी खूप छान आहे. तर चला आपण चिंच पाडूयात, मग घरी जाऊन मस्तपैकी एन्जॉय करूयात चिंचा विथ नमक, मीठ वगैरे घालून असं छान. आम्ही ना चिंचोके काढून आणि मग त्या चिंचा हे साठवूनही ठेवतो, जेणेकरून त्याला कीड लागणार नाही, ते खराब होणार नाही. तर चला आज चिंचा घेऊनच जाऊयात.
हे एवढ्या सगळ्या चिंचा, अजून चिंचा गोळा करते. सी, मी किती साऱ्या चिंचा आणल्या आहेत. खूप साऱ्या बास होतील एवढ्याच माझ्यासाठी बहुतेक. खरं तर खूप साऱ्या चिंचा नेल्या असता, पण मी एकटीच होते आणि ते पाडणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे मग थोड्याशा चिंचा घेऊन निघाली, पण चिंचा गोड आहेत. सो मी खुश आहे की मी चिंचा घेऊन निघाली आहे थोड्या तरी. मी जर आलेच नसते आणि घेतल्याच नसत्या ना, तर मला खूप खूपच वाईट वाटलं असतं की अरे, इथे येऊन आणि मी चिंचा घेतल्या नाही. चला, आता पपई घेऊयात, शेंगा घेऊयात. बापरे, ती उचलता सुद्धा येत नाही आहे, इतकी जड आहे आणि इतकी मोठी आहे की ती हातात मावतच नाही आहे. छान पिकायला झाली आहे.
शेवगा शेवगा.
ए, जाऊ दे, एवढं उन्हात.
मामांच्या घरामागची पपई आणि तिला इतक्या सगळ्या पपया लागल्यात, जबरदस्त. तुमच्याकडेही असंच करता का? ह्या पपयांना असा कपडा लावून ठेवला आहे. संपूर्ण पपईचं झाड दाट पपयांनी भरलंय. आणि इकडं आहे ही विहीर.
आता घरी निघण्याची वेळ झाली आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं इतकंच. Bye bye.